रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणुकीची मतमोजणी मंगळवारी होणार आहे. मतमोजणीसाठी जिल्हा प्रशासन सज्ज आहे. एक हजार एकशे अठ्ठावन्न कर्मचाऱ्यांची त्यासाठी नियुक्ती केली असून सकाळी सात वाजता स्ट्रॉंग रूमचा दरवाजा उघडला जाणार आहे.
पडलेला आहे.
सकाळी आठ वाजल्यापासून पोस्टलची मतमोजणी सुरू होईल.
तो आता आपला जे शेवटचे टप्पा आहे, लास्ट एरिया आहे, ते चार जून रोजी आपल्या जिल्ह्यामध्ये पहिली टप्प्यात होणार आहे.
पहिला राऊंड साडेदहा वाजेपर्यंत संपेल, तर मतदान प्रक्रिया पूर्ण व्हायला दुपारी अडीच वाजतील, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी सांगितली आहे.
काही महत्वाचे मुद्दे आहेत
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी भारतीय अन्न महामंडळाच्या एम I D C Mirjole येथील गोदामात होणार आहे.
आपण नोट करायचे असेल नोट करा, otherwise सगळ्या याची माहिती जी आहे ते आम्ही सगळं तुम्हाला करू शकतो.
मतदानाच्या दिवशी सकाळी लवकर मतमोजणी, पर्यवेक्षक आणि सहाय्यक यांची सरमिसळ करण्यात येणार आहे. त्यानंतर सकाळी सहा वाजता टपाली मतपत्रिकांची वाहतूक जिल्हा कोषागार कार्यालयातून
तर मी सुरुवात करतो एक ब्रीफ आपले जिल्ह्याचे जे
घेत आहोत. शहरामध्ये पार्किंगची व्यवस्था कुठे करणार याच्याबद्दल सुद्धा विस्तृत योजना तयार केली.
मतमोजणीच्या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्यानंतर मतमोजणीच्या ठिकाणी उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधींना प्रवेश दिला जाणार आहे.
अकरा नंबर जे पार्किंग आम्ही दिलेलं आहे, आपण असं काही करू शकतो.
सर्वप्रथम टपाली मतदानाची मोजणी होणार आहे.
संपूर्ण वॉकिंग करावं लागेल.
ई व्ही एम मतमोजणीसाठी प्रत्येक विधानसभा संघनिहाय एकूण चौदा टेबलवर मतमोजणी करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी दिली आहे.
वरच्या त्यांचे ठिकाणी आपल्याला वॉकिंग करून जावं लागेल. तिथून पार्क करून व्यवस्था आम्ही केलेली आहे. नाश्त्याची व्यवस्था करण्यात येईल.
पर्यंत आपले जे टोटल वोटर संख्या होती ते चौदा लाख एकावन्न हजार सहाशे तीस होती. म्हणजे आपले सिंधुदुर्गचे तीन असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी आणि रत्नागिरीचे तीन असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी, टोटल सहा असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीच्या चौदा लाख एकावन्न हजार सहाशे तीस होता. आणि यापैकी पुरुष जे आहे त्यांचे वोटर्सची संख्या सात लाख चौदा हजार नऊशे पंचेचाळीस आहे आणि महिलांच्या जे आहे ते सात लाख छत्तीस हजार सहा सहाशे त्र्याहत्तर आहे. ओके. आणि थर्ड जेंडर जे आहे इतर ते बारा आहे. आणि यापैकी जे वोट केलेले आहे त्यांची संख्या आहे नऊ लाख सात हजार सहाशे अठरा. ओके. तर यामध्ये आपले महिला वोटर्स जे आहेत त्यांची संख्या आहे चार लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे तेरा आणि मेल वोटर्स जे आहेत ते त्यांची संख्या आहे चार लाख एकोणसाठ हजार एकशे चार. आणि हे जे थर्ड जेंडर आहे ते बारा पैकी एक वोटरांनी फक्त एकांनी मतदान केलेलं आहे. सो आपण वोटिंग पर्सेंटेज मध्ये बघितलं तर आपले टोटल वोटिंग पर्सेंटेज जे आहे ते बासष्ट पॉईंट पाच दोन टक्के आपले वोटिंग झालेलं आहे. ओके. तर यापैकी महिलांचे जे वोटिंग आहे ते साठ पॉईंट पाच एक टक्के आपले महिलांचे वोटिंग झालेले आहे महिला वोटर्सच्या, आणि पुरुष वोटर्स जे आहे ते चौसष्ट पॉईंट दोन एक टक्के आपले मेल वोटर्सचे आहे आणि इतरचे नऊ पॉईंट झिरो नाईन टक्के आहे, because ते बारा पैकी एक म्हणजे नियरली दहा टक्के आपण हे करू शकतो. आता आम्ही यामध्ये टपाली मतपत्रिकाचे वोट्स जोडले नाही आहे. ठीक आहे.